मी Wagare sir, Shashwat Farming Foundation, Narayangaon, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे या ठिकाणी आपल्याकडे विदर्भातून एक शेतकरी आलेले आहेत की ते शेतकरी आज आपल्या शाश्वत फार्मिंग फाउंडेशनची दहा ड्रम थेरी आहे, ती दहा ड्रम थेरी वापरत होते. त्यांचा अनुभव आपण थोडक्यात ऐकूया. साहेब, आपण कुठून आलात आणि आपलं पूर्ण नाव आणि आपण सध्या काय करतायत त्या शाश्वत फार्मिंग मार्गाच्या ते थोडक्यात सांगावं, विनंती.
माझं पूर्ण नाव रोशन मनोहर गाखरे, राहणार ॲट मूर्ती, तालुका काटोल, जिल्हा नागपूर. माझा मोबाईल नंबर आहे नव्वद एकोणपन्नास तेरा एकाहत्तर बारा. मी शाश्वत फार्मिंग ग्रुपसोबत साधारण यूट्यूबच्या माध्यमातून दोन वर्षापासून त्यांचे माती संबंधित जे ड्रम आहे त्याचा वापर करत होतो. मी याच्या आधी केमिकल शेतीमध्ये बी प्रयत्न करून बघितले, पण माझ्या उत्पन्नात काही वाढ होत नव्हती. मी दोन वर्षाआधी एक साधारण एक केमिकल खताचा डोस टाकला, पण त्याच्यामध्ये माझं उत्पादन स सत्तावीस टन, अठ्ठावीस टन, तीस टनपर्यंत मी जाऊ शकलो. पण मागील दोन वर्षापासून मी जेव्हा शाश्वत शेतीचे जे पाच ड्रम आहे मातीबद्दलचे ते वापरत आहे आणि त्याच्यामध्ये माझ्या उत्पन्नामध्ये एवढा फरक पडला की माझं मागील वर्षी जे उत्पादन झालं ते पूर्ण अकरा लाख रुपये झाले माझे पन्नास साठ टन मालाचे. आणि याच्यामध्ये यावर्षी बी माझ्याजवळ साठ टन माल आंब्या बहाराचा संत्र्यामध्ये आहे. आणि कॅनोपी मॅनेजमेंट जो विषय आहे संत्र्यामध्ये सर्व अडचणी आहे आणि माझ्या झाडावरती त्या एरियामध्ये कॅनोपी बघायसाठी बाहेरून बाहेरून लोक शेतामध्ये येतात, बघतात या पद्धतीचे झाड. आणि फळगळ हा जो विषय आहे संत्र्यामध्ये मोठा आंब्या बहारमध्ये, तो फळगळचा विषय न्यूट्रिशन मॅनेजमेंट झाल्यामुळे ते फळगळ होत नाही. एवढंच मला बोलायचं आहे.
तर तर शेतकरी बंधूंनो, माझी आपणाला एक विनंती आहे की आज विदर्भातला शेतकरी जो अडचणीत आहे त्या विदर्भातल्या शेतकऱ्यांनी सदरच्या शेतकऱ्यांनी दिलेला आपल्याला जो मोबाईल नंबर आहे या मोबाईल नंबरच्या संपर्क करून त्यांचा आपण मार्गदर्शन घ्यावं व दहा ड्रम थेरीच्या माध्यमातून आपली शेती सुपीक करावी व आर्थिकदृष्ट्या सुलभ आणि सहजरित्या आपलं कुटुंब कसं चालेल याकडे लक्ष द्यावं. धन्यवाद.